नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, हो की नाही? अवघड करुया सोपे. काय अवघड असतं? भजन पाठ करणे हे अवघड असतं आणि ते कसं सोपं करायचं याच्या ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. काल काय झालं, मी गुरुपौर्णिमेनिमित्त भजनाला गेले होते एका ठिकाणी, हो की नाही? आणि <clears throat> तिथे मी हे गुरूंचे भजन म्हटले. मी कालच मला वाटतं एक व्हिडिओ केला होता गुरुच्या भजनाचा, भावफुलांची माला. अतिशय अवघड गीत आहे, 4 कडव्यांचं गीत आहे. तर तो व्हिडिओ मी माझ्या याच्यावर टाकला होता चॅनलवर आणि तो सगळ्यांना खूप आवडला. आणि माझ्या मैत्रिणीचे 2-4 फोन आले की गुरुचं वर्णन असलेलं अतिशय सुंदर भजन आहे, पण तू एवढं अवघड भजन पाठ कसं केलंस? अगं पाठ करून तर मला जमाना झाला, किती दिवसापासून माझं पाठ आहे ते, पण तरीही लक्षात ठेवायला अवघडच आहे. तर कसं पाठ करतेस तू, असे मला दोघी तिघींनी प्रश्न विचारले. म्हणून मी आज तिला ते भजन कसं पाठ करायचं हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, अवघड करुया सोपे. आज मी तुम्हाला ते गुरुचे भजन कसं लक्षात ठेवायचं हे सांगते. भावफुलांची माला. प्रथम काय लक्षात घ्यायचं, किती कडवे आहेत या भजनामध्ये? 4 कडवे आहेत. सरासरी नेहमी इतर भजनामध्ये 3च कडवे असतात, हो की नाही? पण या भजनामध्ये 4 कडवे आहेत आणि 4 कडव्यांची पहिली सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवायचे. आता पहिलं कडवं सुरुवातीला काय आहे, भावफुलांची माला. भावफुलांची माला हे 3 वेळेस म्हणावं लागतं बरं का. हे बघा, ऐकूया. भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. 3 वेळेस म्हटलं तरच त्याचा ठेका येतो. अर्पिण आपुल्या गुरुरायाला, अर्पिण आपुल्या गुरुरायाला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला. सुरुवातीचं ध्रुपद झालं. आता पहिलं कडवं. पहिलं कडवं देव्हाऱ्यामध्ये हा शब्द लक्षात ठेवायचा. देव्हारा बरं का, देवाचंच नाव देव्हारा. हां, तर 3 ओळीचंच हे आहे कडवं, ऐका. देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, चित्ती वसू दे ही जयमूर्ती, चित्ती वसू दे ही जयमूर्ती, स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला माला, भावफुलांची माला.
पहिला शब्द देवारा लक्षात ठेवला की तिन्ही ओळी आपोआप एकानंतर एक आपल्याला तोंडात येतात बरं का. फक्त पहिला शब्द लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता दुसरं कडवं, चित्ती. चित्ती शब्द लक्षात ठेवायचा. चित्तीचा तो धागा घेऊन, चित्तीचा तो धागा घेऊन, प्रेमाची ती फुले वेचून, प्रेमाची ती फुले वेचून, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. दोन कडवे झाले. आता तिसरं कडवं, अज्ञान. तिसरं कडव्याचा सुरुवातीचा शब्द आहे अज्ञान. अज्ञानाची करुणी वाट, अज्ञानाची करुणी वाट, ज्ञानाची ती उजळून ज्योत, ज्ञानाची ती उजळून ज्योत. प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. आता शेवटचं कडवं म्हणजे उंच आवाज आहे त्याचा आणि गुरुचरणी आपण लीन कसं व्हावं हे प्रत्येक गाण्यात शेवटच्या कडव्यात असतं बरं का. शेवट गाण्याचा ऐकूया. तार म्हणे हे सद्गुरुदेवा. तार शब्द लक्षात ठेवायचा. तार म्हणे हे सद्गुरुदेवा, तार म्हणे हे सद्गुरुदेवा, सांभाळ अमुचा प्रभू तू करावा, सांभाळ अमुचा प्रभू तू करावा. इतुके मिळू दे याले कुराला, इतुके मिळू दे याले कुराला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. चौथ्या कडव्यामध्ये लेकुराला हा शब्द हा वेगळा वाटतो. आपण लेकराला म्हणतो, पण ह्याच्यामध्ये कसं लिहिलं आहे, लेकुराला. गोंदवलेकर महाराजांचं हे सुंदर भजन आहे आणि अर्थपूर्ण भजन आहे. तर तो शब्द आपण पक्का लक्षात ठेवायचा. हे भजन म्हणा म्हटलं की हा शब्द आठवला पाहिजे. शेवट मग अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भाव फुलांची माला माला.
भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, असं हे अवघड भजन सोपं करून मी पाठ केलेलं आहे बरं का. तुम्ही पण असा प्रयत्न करून बघा आणि हा व्हिडिओ लावून तुम्ही एक एक कडवं पाठ करू शकता आणि म्हणू शकता. मैत्रिणीनो, आपण कोणाकडेही गेलो, भजन म्हणा म्हटलं की बिंदास म्हणायचं. तुम्हाला सांगते की 10 बायकांमध्ये एखादी बाईच गाणं म्हणू शकते. हल्ली म्हणतात म्हणा भरपूर बायका, पण आपण कधीही मागे राहायचं नाही बरं का. भजन म्हणा म्हटलं की लगेच सुरू करायचं. आणि आपल्याला काय होतं, भजन म्हणा म्हटलं की माझ्याकडे वही नाही, कागद नाही, हे असं असू नये. आपल्याला सतत ही देवाची भजनं पाठ हवीत आणि ते पाठ करण्यासाठी ते अवघड कसं सोपं करायचं हे आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी पुढच्या ह्याच्यामध्ये आणखी तुम्हाला भजनं वेगवेगळी समजावून सांगेल. तर आजचे भजन तुम्ही पाठ करा. मी जे जसं पाठ केलं तसं प्रयत्न करून बघा, तुम्हाला नक्की पाठ होईल. मैत्रिणी, आमचे सर म्हणतात बरं का, गजानन कुलकर्णी सर आहे, ते नेहमी म्हणायचे की समोरच्याच्या नजरेत नजर घालून तुम्ही भजन म्हणा, बघा किती छान वाटतं. वहीमध्ये नजर, वर नजर असं करून कधी भजन म्हणू नये. नेहमी भजनं पाठ करावे. आणि मैत्रिणीनं, माझ्या भजनी मंडळामध्ये ज्या मैत्रिणी आहेत खरोखर त्यांना सगळ्यांना भजनं पाठ आहेत. आणि माझा नियमच असतो की भजन पाठ करायचं. कुठलंही भजन असेल तर ते पाठ करा आणि मग म्हणाले. वह्या ठेवतात समोर, तरी पण शक्यतो पाठ करा असा माझा कटाक्ष असतो. मैत्रिणीनो, आज हा माझा व्हिडिओ अवघड करुया सोपे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप आवडला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.